गडहिंग्लजमध्ये रंगणार हाय होल्टेज सामने....नामदार मुश्रीफ यांचे वारू रोखायला जनता, जनसुराज्य, भाजपा आणि शिंदे सेना एकवटली. तुल्यबळ उमेदवारामुळे होणार प्रत्येक प्रभागात अटीतटीत लढती. गडहिंग्लज नगरपालिकेच्या रिंगणात हाय व्होल्टेज सामने होणार असल्याचे चित्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी स्पष्ट झाले आहे. नामदार मुश्रीफ यांचे वारू रोखायला जनता, जनसुराज्य, भाजपा आणि शिंदे सेना एकवटली असून जागा वाटपही निश्चित झाले असून उमेदवारही ठरले आहेत. जनता दलाने सर्वाधिक आठ जागांवर समाधान मानले असून जनसुराज्य शक्ती पक्षाकडे सहा जागांसह नगराध्यक्ष पदही आले आहे. भारतीय जनता पार्टीला सहा जागा सोडण्यात आल्या असून महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेला दोन जागा देऊन सोबत घेण्यात आलं आहे. तर दुसऱ्या बाजूला केवळ मनसेला एक जागा देऊन नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीने सर्व एकवीस जागांवर आपले उमेदवार निश्चित केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून महेश तुरबटमत यांच्या तर आघाडीकडून गंगाधर हिरेमठ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. ठाकरे सेना काही जागांवर स्वतंत्रपणे रिंगणात उतरण्याची शक्यता असून काँग्रेसची मात्र मुश्रीफ यांच्या विरोधात एकवटलेल्या आघाडीला मूकसंमती असल्याचे दिसत आहे. अनेक प्रभागात काही मातब्बर उमेदवार अपक्ष म्हणूनही निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे जवळपास निश्चित आहे. या सर्वांचा विचार करता सुरुवातीला राष्ट्रवादीला सोपी वाटणारी निवडणूक प्रचंड अटीतटी आणि रोमहर्षक होणार असे दिसू लागले आहे. पण अंतिम चित्र मात्र अर्ज माघारीनंतरच स्पष्ट होणार आहे. पण सध्याच्या प्रत्येक प्रभागातील तुल्यबळ उमेदवारांची नावे पाहता या निवडणुकीची सर्वसामान्य जनतेमधील उत्सुकता मात्र शिगेला पोहोचली आहे.